सर्वांना नमस्कार. Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचे वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ आणि वाक्यात उपयोग. घाम जिरवणे, कष्ट करणे. शेतकरी शेतात घाम जिरवतो. सूर जुळणे, एकमेकांशी पटणे. नीता आणि पूजाचे छान सूर जुळतात. घोकंपट्टी करणे, पाठांतर करणे. परीक्षा जवळ येताच राजू घोकंपट्टी करू लागला. सुगावा लागणे, तपास लागणे. पोलिसांना चोरांचा सुगावा लागला. फडशा पाडणे, खाऊन संपवणे. वाघाने हरणाचा फडशा पाडला. धूम ठोकणे, पळून जाणे. समोर पोलीस पाहताच चोराने धूम ठोकली. आभाळ कोसळणे, खूप मोठे संकट येणे. महापुरामुळे नदीकाठच्या लोकांवर आभाळ कोसळले. चाहूल लागणे, कानोसा घेणे. आपल्या मागे कोणीतरी येत आहे याची प्रियाला चाहूल लागली. आहुती देणे, बलिदान देणे. भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी शूर क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. तारांबळ होणे, खूप गडबड उडणे. घरी अचानक पाहुणे येताच आईची तारांबळ झाली. गळून जाणे, गुंग होणे. तनुजा चित्र काढण्यात नेहमी गळून जाते. पारा चढणे, राग येणे. माझ्याकडून एखादी चूक झाली तर बाबांचा पारा चढतो. पोटात कावळे ओरडणे, खूप भूक लागणे. जेवायला थोडा उशीर झाला तर राहुलच्या पोटात कावळे ओरडतात. अंगावर काटा येणे, खूप भीती वाटणे. अचानक समोर साप पाहताच विराजच्या अंगावर काटा आला. डोळा लागणे, झोपणे. सकाळपासून खूप काम केल्याने दुपारी आईचा डोळा लागला. अभिवादन करणे, नमस्कार करणे. आर्याने आईबाबांना अभिवादन केले.
बेत करणे, योजना आखणे. आईने आज श्रीखंडपुरीचा बेत केला. हातभार लावणे, मदत करणे. रविवारी मी आईला कामात हातभार लावला. अंगवळणी पडणे, सवय होणे. सकाळी दररोज लवकर उठणे हे नीताच्या अंगवळणी पडले. झुंज देणे, लढा देणे. भारतीय सैन्याने शत्रूंशी झुंज दिली. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Writing Forever अवश्य सबस्क्राईब करा.